नमस्कार, मी ॲस्ट्रॉलॉजर प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं Astro_Prajakta चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तुम्ही हा व्हिडिओ बघताय, व्हिडिओ क्लिक केलाय आणि व्हिडिओ बघताय तर नक्कीच हा युनिव्हर्सचा संकेत आहे की तुमची ही इच्छा पूर्ण व्हायची. कोणती? तर कोणतीही तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करणार आहे युनिव्हर्स. त्यामुळेच तुम्ही हा व्हिडिओ बघताय, तुम्ही खरंच खूप लकी आहात. चला तर मग तुम्हाला मी आज सिंपल एक वाक्य सांगते आणि तुमची इच्छा पूर्ण. एक वाक्य, विश्वास बसत नाहीये ना, पण ठेवावा लागेल, कारण याच एका वाक्याने मी माझ्या भरपूर इच्छा पूर्ण केल्या आणि माझ्यासारख्या करोडो लोकांनी त्यांच्या भरपूर इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मी प्राजक्ता, तुम्ही सगळे व्हिडिओ बघताय म्हणजे आपण सगळे खूप लकी. तर आपला चॅनल नवीन आहे आणि तुमचा प्रतिसाद खूप सुंदर आहे, त्यामुळे नक्कीच चॅनलवर अजून नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन असाल तर एकदाच सांगते, लॉ ऑफ अट्रॅक्शन, ॲस्ट्रॉलॉजी असेल, मॅनिफेस्टेशन, व्हिज्युअलायझेशन, क्रिस्टल या सगळ्याबद्दल आपण बोलत असतो. त्यामुळे तुमच्यासाठी सगळे उपयुक्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळतील, तुमच्या सगळ्या समस्येवर उपयुक्त. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज दुपारी 1 वाजता आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत असतो, तो बघायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला मी बोलले ना, एक वाक्य, एक वाक्य आणि आयुष्य बदललं. आयुष्य बदललं म्हणजे काय, तर तुमची इच्छा पूर्ण झाली. कोणती इच्छा हो, तर कोणती इच्छा असू शकते. पैशांच्या बाबत असेल, कोर्ट केसमधून मुक्तता व्हायची असेल, तुम्हाला कोर्टातून मुक्तता हवी आहे, तुम्ही विनाकारण फसले गेलेले आहात किंवा तुमच्या नवऱ्याने तुम्हाला माहेरी आणून सोडलेलं आहे, तुम्हाला तुमच्या नवऱ्यासोबत पुन्हा संसार करायचा आहे, तुमच्या आयुष्यामध्ये दोघांमध्ये तिसरी व्यक्ती आलेली आहे, ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातून कायमची निघून जावी, त्याचबरोबर मनासारखी नोकरी हवी आहे, मनासारखा पैसा हवा आहे, मनासारखं घर हवं आहे, मनासारखा लाईफ पार्टनर हवा आहे, कोणतीही इच्छा असू द्या, त्यासाठी तुम्ही हे एक वाक्य बोलू शकता. वाक्य बोलू शकता, वाक्य लिहू शकता, ती तुमची इच्छा. म्हणजेच काय, तुम्ही लिहून जरी ही टेक्निक केली तरीही चालेल आणि न लिहिता तुम्ही फक्त बोलून टेक्निक केली तरी चालेल, कारण वाक्यच तेवढं प्रभावी आहे. तुम्ही कशाही प्रकारे वापरा, त्याचा इफेक्ट हा होणार म्हणजे होणार. ते कसं आणि वाक्य काय आहे ते बघूया. वाक्य आहे, I am absolutely certain that, I am absolutely certain that माझी मनासारखी नोकरी मला मिळाली आहे. Thank you universe. I am absolutely certain that मला सुंदर असं एक बाळ झालं आहे. Thank you universe. I am absolutely certain that माझं स्वतःचं हक्काचं घर झालं आहे. Thank you universe. I am absolutely certain that me iPhone 17 Pro Max घेतला आहे. Thank you universe. I am absolutely certain that माझा व्यवसाय खूप छान प्रकारे ग्रो झालेला आहे आणि रोज खूप कस्टमर माझ्याकडे येत आहे. Thank you universe.
I am absolutely certain that माझं आरोग्य खूप हेल्दी आहे. Thank you universe. I am absolutely certain that मी खूप श्रीमंत आहे आणि पैसा माझ्याकडे सहज आकर्षित होतो. Thank you universe. म्हणजेच काय, तर वाक्य आहे I am absolutely certain that, पुढे तुमची इच्छा, मराठीमध्ये बोला, हिंदीमध्ये बोला, इंग्लिशमध्ये बोला, ती तुमची इच्छा. पण स्टार्टिंगचे जे शब्द आहे ना, I am absolutely certain that, 5 शब्द, हे 5 शब्द तुम्हाला इंग्लिशमध्येच बोलायचे आहे आणि पुढचं जे काही तुमची इच्छा असेल ती तुम्ही तुमच्या कोणत्याही भाषेमध्ये, मराठी, हिंदी, इंग्लिशमध्ये बोलू शकता. आणि लास्टला thank you universe compulsory म्हणायचं आहे. तुम्ही हे वाक्य म्हणून तर बघा, तुम्हाला सलग 41 दिवस हे वाक्य म्हणायचं आहे. दिवसातून जेव्हा आठवेल तेव्हा म्हणा, एक सकाळी 21 वेळेस आणि संध्याकाळी 21 वेळेस तर म्हणायचंच आहे. पण दिवसातून तुम्ही आता रिकामे बसले आहात, काहीच म्हणत नाही आहात, तर म्हणायचं I am absolutely certain that माझी इच्छा पूर्ण झाली आहे, thank you universe. I am absolutely certain that माझी इच्छा पूर्ण झाली आहे, thank you universe. म्हणजेच काय, तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हे वाक्य म्हणायचं आहे आणि दिवसभरातून एकदा प्रॉपर असं व्हिज्युअलाइज करायचं. व्हिज्युअलाइज करायचं म्हणजे काय, तर डोळे बंद करायचे, जी इच्छा आपली पूर्ण व्हावी असं आपल्याला वाटतंय, जशी की ती पूर्ण झालेली आहे असं चित्र आपल्याला आपल्या डोळ्यासमोर उभा करायचं असतं. याला म्हणतात व्हिज्युअलायझेशन करणं. व्हिज्युअलायझेशन एकदा करायचं, तुम्हाला जेवढा वेळेस म्हणावंसं वाटतंय तेवढ्या वेळेस तुम्ही दिवसभरातून किती वेळेस ते वाक्य म्हणा. 41 दिवस करून बघा, 41 दिवसाच्या आत तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. सुंदर अशी टेक्निक आहे, फक्त एक वाक्य आणि करोडो लोकांच्या इच्छा पूर्ण. हे थंबनेल तुम्ही बघितलंय ना, तर नक्कीच त्या करोडोंमध्ये तुम्ही पण ऍड होणार आहात, कारण तुमची ही इच्छा नक्की पूर्ण होणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आणि हे वाक्य तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर जर तुम्हाला आवडलं असेल आणि तुम्ही ह्या वाक्याने तुमची इच्छा पूर्ण करून घेणार असेल तर कमेंटमध्ये I am absolutely certain that पुढे तुमची इच्छा आणि लास्टला thank you universe comment करायला विसरू नका. म्हणजे मला समजेल की कोणाकोणाला हे वाक्य आवडलंय आणि कोण कोण आपली इच्छा पूर्ण करून घेणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर लवकरच भेटू पुढच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.